लेकिन भाई, ये सतलज नागपुरी है, ये प्रणय सतलज साहब लिखते हैं कि बुद्ध की विचारधारा समझ, प्रणय सतलज तू जय भीम का नारा समझ. आज फकत मिशन मोमेंट की बात रखने जा रहा हूं. बुद्ध की कानातला मैल काढून ऐका. बुद्ध की विचारधारा समझ, प्रणय सतलज तू जय भीम का नारा समझ. बाबा साहब की जयंती को जोरों शोरों से मनाने वाले, अबे तू पहले बाबा साहब की उंगली का इशारा समझ. ये मिशन है भाई, ये जयंती है बाबा साहब. हा सारा वैभव बघून काही जातीवाद्यांच्या पोटात दुखते. जयंती आमच्या बाबासाहेबांची होते, पण फार शोकांतिका दादा. नांदेडच्या रॅलीवर सुद्धा अक्षय भालेराव नावाच्या मुलानं प्रकरण वाचलं ना, माहित आहे ना कोणा कोणाला? खैरलांजी घडली 14 वर्ष अगोदर, भीमा कोरेगाव घडला 4 वर्ष अगोदर, रोहित वेमुला मेला 2014ला. आम्हाला न्याय मिळत नाही कारण आम्ही एक नाही आहे. मग 2022च्या 14 एप्रिलच्या रॅलीवर अक्षय भालेरावला चाकू करून त्याचा मर्डर केला. किती शोकांतिका आहे. आम्ही काहीच करू नाही शकत. आम्ही फक्त कॅन्डल मार्च, धूप अगरबत्ती, त्याला श्रद्धांजली वाहतो घरी चालला जातो. म्हणून काय म्हणायचं आहे, काय शब्दाकडे लक्ष देऊ. जो पैदा न हुआ कभी उसका क्यों नाम है. पैसे देऊ नका पण टाळ्या वाजवा. तुम्ही असे जर चुपचाप बसले तर मला फार तकलीफ होते मावशी. सगळे आपले आपल्या हात वरते करा मग, जे नाही करतील मग पाहिजे मग. निसर्ग आहे बरं, चंद्र आज साफ आहे सगळा मौसम. क्योंकि भाई जो पैदा ना हुआ उसका कभी क्यों नाम है, और सफेद आदमी भारत में क्यों आम है? जो पैदा ना हुआ उसका कभी क्यों नाम है, सफेद झूठा आदमी भारत में क्यों अगर संविधान सही ढंग से चलाया राहुल तो गीता पर हाथ रखने का क्या काम है?
आम है? तो गीता पे हाथ रखने का क्या काम है?
इसलिए काही जातीवादी बरं, जातीवादी बाणगुळ, अरे जातीवादी मनुवादी, माझ्या बाबासाहेबाच्या पुण्याईनं, बाबासाहेबाच्या संविधानानं इथल्या तळागाळातील 18 पगड जातीला माझ्या बाबासाहेबांनी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व दिला. या देशातला अरबपती असो, खरबपती असो, टाटा बिर्ला असो का अंबानी असो का भिकारी असो, सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांनी समानतेचे अधिकार दिले. म्हणून काय म्हणायचं आहे, पण काही लोकांच्या पोटात दुखते, त्यांच्यासाठी मी म्हणतोय, अरे जातीवादी, अरे जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी याच्या मनात लागले जळायला. आम्ही जेवढं शांततेत आहोत तेवढं आम्हाला राहू द्या, कारण आमच्या पूर्वजाच्या पडलेल्या जंगलेल्या तलवारी आम्हाला काढायला वेळ लागतील नाही. मनुवादी हो. अरे जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. अरे जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. माझ्या भीमामुळं, माझ्या भीमामुळं 18 पगड जातीला इज्जत लागली मिळायला. अरे जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. कोणा कोणाला वाटते बाबासाहेबांच्या संविधानानं एवढी क्रांती झाली? अरे जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. माझ्या भीमामुळं 18 पगड जातीला इज्जत लागली.
आहा, माझ्या भीमामुळं 18 पगड जातीला इज्जत लागली मिळायला. सर्वांनी शांततेत ऐका कार्यक्रम. कार्यक्रमात आज फार मजा येणार आहे. जे म्हणतात ना, जो तो उठतो नुसतं संविधानावरच टीका करतो. अरे संविधान बदला म्हणतात काही लोक, मनुवादी, जातीवादी. अरे संविधान बदला, या देशातील मानवता बदला. संविधान बदला म्हणजे या देशातील समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व बदला. ए भीमनगर का बच्चा गरम. सुभेदाराच्या बेट्यानं बहुजनांचा लिहून ठेवला खटला. सुभेदाराच्या बेट्यानं बहुजनांचा लिहून ठेवला खटला रे. ज्याच्या बुद्धीचं नाही आडमाप, सिम्बॉल ऑफ नॉलेज. ज्याच्या बुद्धीचं नाही आडमाप, अरे ज्याच्या बुद्धीचं नाही आडमाप, असा घटनापती आम्हा भेटला रे. महार मान समर सुतार मनात लागले खेळायला. अरे महार मान समर सुतार मनात लागले खेळायला. माझ्या भीमामुळं, माझ्या भीमामुळं 18 पगड जातीला इज्जत लागली मिळायला. कसं आहे, थोडा वेळ लागते कार्यक्रमात रंगत यायला, क्योंकि चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. ज्याच्या मायबापाचा पत्ता नाही तो रेमसिल डोनट ब्रिटनचा पंतप्रधान झाला. कोळशाच्या खाणीत आणि दारूच्या भुट्ट्यात काम करणारा अब्राहम लिंकन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. आणि माणुसकी नाकारलेल्या समाजात जन्मलेला माझा बाप या भारताचा शिल्पकार झाला. म्हणून आर बघा त्या ताऱ्याला, आर बघा त्या ताऱ्याला शोभतय ना. कोणा कोणाला माहित आहे बाबासाहेबांचं नाव ताऱ्याला दिलं, ताऱ्याला आकाशात ढगात. बाकीच्यांना माहीतच नाही. दादा आम्ही बुद्ध फुले शाहू आंबेडकर वाचत नाही, विहारात जात नाही. हा, विहारात जात नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही. समाज काही बी करो, आमचं फक्त हम हम दो हमारे दो और बाकी गाडी माडी साडी याच्यातच गुरफटलेले. अबे लेको हो, आता तरी सुधरा. 2024 लय बेकार आहे. जर तुम्ही एक झाले नाही ना तर तुमचे लेकरं भीक मागताना दिसतील आपल्याला. क्योंकि घर बुजदिलों का लश्कर हमें छल भी सकता है. शेर सुनना नागपुर वालों, घर बुजदिलों का लश्कर हमें छल भी सकता है तो हमारे अंदर से सिद्धनाथ निकल भी सकता है.
है।
घर बुजदिलों का लश्कर हमें छल भी सकता है तो हमारे अंदर से सिद्धनाथ निकल भी सकता है. हमें गंगा जल पीने के लिए दबाव न डालो, ये महाड़ का पानी 24 में उबल भी सकता है. कोणा कोणाला समजत आहे गाणं हात वर ते करा. बाकीच्यांच्या गाण्याच्या वरतून जात आहे का गाणं? अ मावशी हातवर कर ना. 14 एप्रिलला ते 4-4 साड्या घेत, 50% आरक्षण आहे म्हणा. म्हणून आर आर बघा त्या ताऱ्याला शोभतय ना भीमरायाचा ढगामध्ये. सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरला, सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरला, अरे सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरला भीमराव साऱ्या जगामध्ये.
सूरज गडी कमलेशाच,
सूरज गडी कमलेशाचा, सूरज गडी कमलेशाचा.
ओ सूरज, अरे सूरज गडी कमलेशाच, सूरज गडी कमलेशाच गाणं ते लागलं छेडायला. अरे सूरज गडी कमलेशाच गाणं ते लागलं छेडायला. माझ्या भीमामुळं, माझ्या भीमामुळं 18 पगड जातीला इज्जत लागली मिळायला. अरे जातीवादी मनुवादी,
जातीवादी मनुवादी, जातीवादी मनुवादी.
अरे जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. जातीवादी मनुवादी आता मनात लागले जळायला. म्हणून अरे माझ्या भीमामुळं, माझ्या भीमामुळं 18 पगड जातीला इज्जत लागली मिळायला. ए.